नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 27 नोव्हेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर cyclonic स्टॉर्म सेन्यार हा बंगालच्या उपसागरात तयार झाला आहे. तसेच बंगालच्या उपसागरात दुसरे एक cyclonic स्टॉर्म बनण्याची दाट शक्यता आहे. सध्या तो वेल मार्क लो प्रेशर आहे. याबद्दलची आपण अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याचबरोबर जर आता आपण या चॅनलला जर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या ताज्या अपडेट्स का हवामानाच्या संदर्भात जे काही अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं आणि सिस्टम प्रणालीबद्दलचा आपण सर्वप्रथम जर विचार केला, उत्तर भारतामध्ये कोणताही ॲक्टिव्ह WD नाही, तरीही उत्तर भारताचा बहुतांश जो भाग असेल या भागामध्ये तापमान अचानकपणे कमी झालंय. त्या ठिकाणी टेम्परेचरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कमी झालं, त्यामुळे त्या ठिकाणी अतिशय जास्त थंडी वाढलेली पाहायला मिळते. काही ठिकाणी दव बिंदूही गोठलेले आहेत. पाणी जे बाहेर ठेवलं असतं त्याच्यामध्येही त्याचंही बर्फामध्ये रूपांतर झालेलं. कारण याचा कारणही असं आहे की उत्तर भारतात WD नसतानाही जो उत्तर गोलार्ध आहे त्या उत्तर गोलार्धामधून जी हवा आहे त्या हवेच्या प्रभावामुळे उत्तर भारताचा बहुतांश भाग हा गारठलेला आहे. येणाऱ्या काही दिवस या ठिकाणी शीतलहर म्हणजेच कोल्ड वेव्ह त्या ठिकाणी राहण्याची दाट शक्यता, याचा प्रभाव हा राज्यामध्येही होण्याची शक्यता आहे. येणारा 2 दिवस राज्यात टेम्परेचर जास्त असेल, मात्र 29 नंतर राज्यामध्येही थंडीची तीव्रता असेल ती अतिशय जास्त प्रमाणामध्ये वाढण्याची दाट शक्यता. याचबरोबर बंगालच्या उपसागराचा आपण विचार केला, बंगालच्या उपसागरामध्ये cyclonic स्टॉर्म सेन्यार हा तयार झालाय. यात तसेच श्रीलंकेच्या दक्षिण भागापासून या ठिकाणी लो प्रेशर एरिया तयार झाला होता. हा लो प्रेशर एरिया आता वेल मार्क लो प्रेशर एरियामध्ये कन्वर्ट झाला आहे. याचबरोबर हा डिप्रेशन येणाऱ्या 24 तासात डिप्रेशन बनेल. डिप्रेशन बनल्यानंतर ही शक्यता आहे की तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशची किनारपट्टी असेल या भागापासून जवळून हे डिप्रेशन जाण्याची शक्यता आहे. शक्यता की हे डिप्रेशन कदाचित cyclonic स्टॉर्म ही बनण्याची दाट शक्यता आहे. मात्र याचा राज्यावरती कोणताही प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळणार नाही. मात्र केरळचे, तमिळनाडू, आंध्र प्रदेश तसेच ओडिसाची ही किनारपट्टी असेल या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही दिवसात पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर cyclonic स्टॉर्म सेन्यारचा जर आपण विचार केला, मलेशियाचा जो समुद्र किनारपट्टी आहे, मलक्का जे स्टेट आहे या ठिकाणी cyclonic स्टॉर्म तयार झालं. पहिले डिप्रेशन होतं, त्याच्यानंतर डीप डिप्रेशन आणि cyclonic स्टॉर्म तयार झाल्यानंतर याच्या अपेक्षा होती की हे cyclonic स्टॉर्म अजून इंटेन्सिफाय होऊन बंगालच्या उपसागरात येईल, त्याच्यानंतर तो भारताच्या बहुतांश भागामध्ये व्यापक पद्धतीने पाऊस देण्याची शक्यता आहे. मात्र याचा श्रीलंकेचा जो कमी दाब तयार झाला याच्या प्रभावामुळे या cyclone स्टॉर्मला अधिक पाठबळ मिळाले नसल्यामुळे हे cyclone स्टॉर्म येणाऱ्या 24 तासामध्ये मलेशियाची राजधानी असेल क्वालालंपूर, क्वालालंपूरच्या उत्तर भागाला येऊन लँडफॉल करण्याची शक्यता आहे. तसेच वाऱ्याची सिस्टम प्रणाली आपण जर विचार जर केला, उत्तर भारतामधून दक्षिणेला जे कोरडे आणि स्वच्छ कोरडे वारे वाहतं, या कोरडे वाऱ्यामुळे उत्तर भारतामध्ये थंडी आहे. याचबरोबर एक अँटी cyclone हा राज्याच्या आणि मध्य प्रदेशचा जो भाग असेल या भागामध्ये तयार झालेला पाहायला मिळत आहे. भारताच्या विभागामध्ये अँटी cyclone आहे, अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे, बंगालच्या उपसागरात आणि चीनच्या दक्षिण भागाला एक कमी दाब क्षेत्र निर्मित झाली आणि बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोनिक स्टॉर्म सध्या तयार आहे. त्यामुळे संपूर्ण विषुववृत्ताचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, हा संपूर्ण भाग हा खूप ऍक्टिव्ह झालेला पाहायला सध्या मिळत आहे. याचबरोबर मिनिमम टेम्परेचर जर आज आपण विचार जर केला, जळगावमध्ये नंदुरबारमध्ये जवळपास 19.6 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. राज्यात बहुतांश जिल्ह्यामध्ये टेम्परेचर हे जास्तच पाहायला मिळालेलं. याचबरोबर जळगावमध्ये 17.65 डिग्री सेल्सिअस, मालेगावमध्ये 17.2 डिग्री सेल्सिअस, नाशिकमध्ये 16.9 डिग्री सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगरमध्ये 16.6 डिग्री सेल्सिअस, अहिल्यानगरमध्ये 15.3 डिग्री सेल्सिअस सर्वात कमी तापमान हे सोलापूरचा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. जवळपास 12.5 डिग्री सेल्सिअस हा जेऊरमध्ये तापमान पाहायला मिळाला. तसेच बार्शीमध्ये जवळपास 13.7 डिग्री सेल्सिअस व सोलापूरमध्ये 18.0 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळालं. धाराशिवचा जर विचार केला, धाराशिवमध्ये 16.1 डिग्री सेल्सिअस, तसेच बीडमध्ये 17.5 डिग्री सेल्सिअस, परभणी आणि लातूर जवळपास 15 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळालं. याचबरोबर नांदेडचा उत्तरेचा भाग असेल किनवट या ठिकाणी 16.5 डिग्री सेल्सिअस, यवतमाळमध्ये 19.6, वर्धामध्ये 18.0, नागपूर 17.6, चंद्रपूर 18.2, ब्रह्मपुरी 18.0, यवतमाळ 16.2 डिग्री सेल्सिअस, तसेच भंडारा गोंदिया जवळपास 16.2 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळालं. अमरावतीचा विचार करत अमरावतीमध्ये 16.3 degree Celsius, Akola 19.5 degree Celsius, Buldhana 18.8 degree Celsius, याचबरोबर सांगली 17.3 degree Celsius, Kolhapur 18.4 degree Celsius, Satara 16 degree Celsius, Shirol आणि महाबळेश्वरचा विचार केला जवळजवळ 15, काही ठिकाणी 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर पुणे शहर असेल 15.9 डिग्री सेल्सिअस, आणि आजूबाजूचा काही भाग असेल त्या ठिकाणी जवळपास 19 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर कोकणाचा उत्तरेचा भाग असेल डहाणू 21, तसेच मुंबईचा विचार केला 24 degree Celsius, Alibag 23.9 degree Celsius, Ratnagiri 24.4 degree Celsius, तसेच राजापूर लांजा किंवा पाचल या ठिकाणी जवळपास 21.7 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. याचबरोबर सिंधुदुर्ग असेल, दक्षिण उत्तर गोवा असेल 22.0 डिग्री सेल्सिअस तापमान आज त्या ठिकाणी नोंदवलं गेलं. म्हणजे थंडीमध्ये थोडी वाढ कमी झाली पाहायला मिळत आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा विचार केला, येणाऱ्या 24 तासामध्ये मात्र टेम्परेचर जे आहे जो पश्चिम घाट असेल, याचबरोबर कोकण किनारपट्टी असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भाचा पश्चिम भाग, मराठवाडा या भागामध्ये टेम्परेचर वाढणार आहे. आणि उद्या रात्रीनंतर जवळपास विदर्भाचा जो पूर्व भाग असेल त्यापासून टेम्परेचरमध्ये परत एकदा कमी येण्याची शक्यता आहे. थंडीमध्ये हळूहळू वाढ आपल्याला पाहायला मिळते. सर्वप्रथम कोकणाचा विचार करा, कोकणाचा बहुतांश भागामध्ये 22 ते 24 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार. याच्यात मुंबई, ठाणे, पालघर, अलिबाग, रोहा, कल्याण, याचबरोबर रत्नागिरीचा आणि सिंधुदुर्ग भाग जर विचार केला 22 ते 24 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर रत्नागिरीचा उत्तर भाग असेल आणि रायगडचा पूर्व भाग असेल, ठाण्याचा पूर्व असेल या ठिकाणी 18 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. तसेच घाटमाथ्याचा विचार केला, घाटमाथ्या पुणे असेल, सातारा, सांगली, कोल्हापूरचा भाग असेल या भागामध्येही 18 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम आणि सांगलीचा मध्यवर्ती भागापासून जर विचार केला या ठिकाणी जवळपास 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच नंदुरबार असेल, धुळे या भागामध्येही, या दोन जिल्ह्यामध्येही 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. राज्याचा उर्वरित संपूर्ण भाग असेल या भागामध्ये आपल्याला 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये नाशिक, जळगाव, पुण्याचा पूर्व भाग, सातारा, सोलापूर, तसेच छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, नांदेड, लातूर, याचबरोबर धाराशिव आणि मात्र बीडचा विचार केला, बीडमध्ये मात्र तापमानामध्ये काही प्रमाणामध्ये घट होण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी जवळपास 12 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकतं. मात्र विदर्भाचा पूर्व भाग असेल आणि उत्तर भाग असेल, भंडारा, गोंदिया, नागपूर उत्तर आणि वर्धाचा उत्तर भाग असेल या ठिकाणी 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचं havaman update. जर आपण आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.